तुम्हाला पण असंच वाटतं, शांतता फक्त पुस्तकामध्येच असते? बुद्धांनी एका मुलीला जे उत्तर दिलं ते आपण ऐकूया. एक वेळ एका मुलीने बुद्धांना प्रश्न विचारला, प्रभू तुम्ही नेहमी शांत कसे असता? मला तर लहान लहान गोष्टीमध्ये पण भीती वाटायला लागते. बुद्धांनी स्मित हास्य केलं. त्यांनी त्या मुलीच्या हातात पाण्यानं भरलेलं एक पात्र दिलं आणि बोलले, हे पाण्यानं भरलेलं पात्र घेऊन एक थेंबही न सांडता आश्रमाला प्रदक्षिणा घाल. मुलीने खूप काळजीपूर्वक चालून पूर्ण आश्रमाला प्रदक्षिणा घातली. जेव्हा ती आश्रमाला प्रदक्षिणा पूर्ण करून आली, बुद्धांनी त्या मुलीला विचारलं, वाटेत काय काय पाहिलंस? मुलगी म्हणाली, काहीच नाही. माझं पूर्ण लक्ष पाण्याने भरलेल्या या पात्रावर होते. बुद्ध म्हणाले, हाच अभ्यास आहे. जेव्हा पूर्ण लक्ष ध्येयावर केंद्रित कराल तर जगाचा आवाज तुम्हाला स्पर्शही करू शकत नाही. शांती या जलाप्रमाणे आहे, तिला वाहू न देता जतन करून ठेवा.